अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमचं कर्म चांगलं असतानाही समस्या का येतात? तर या विषयावर आपल्या दत्तगुरूंची सूक्ष्म कृपा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेहमीप्रमाणे एक वेगळ्या विषयाचा हा आपला व्हिडिओ आहे. हा व्हिडिओसुद्धा आपल्याला खूपच उपयुक्त आणि ज्ञानवर्धक ठरणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. तर मित्रांनो, माणूस जन्माला येतो तेव्हा त्याच्यासोबत त्याच्या पूर्वीच्या कर्मांचा साठा असतो, ज्याला आपण प्रारब्ध म्हणतो. हे प्रारब्ध म्हणजे मागील जन्मातील चांगले आणि वाईट कर्म. या प्रारब्धानुसारच आपल्या जीवनातील सुख दुःख, यश अपयश हे ठरलेले असते. त्यामुळे तुम्ही या जन्मात कितीही चांगले कर्म केले तरी तुमच्या प्रारब्धात जर काही दुःख किंवा समस्या असतील तर त्या तुम्हाला भोगाव्याच लागतात. हे एक नैसर्गिक सत्य आहे आणि याला कोणीही टाळू शकत नाही. आता प्रश्न असा येतो की जर प्रारब्ध अटळ आहे तर मग चांगले कर्म करण्याचा काय उपयोग? इथेच दत्तगुरूंची सूक्ष्म कृपा आणि त्यांच्या शिकवणीचा अर्थ आपल्याला समजून घ्यावा लागतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे मी या दत्त परिवाराच्या वतीने श्री दत्तगुरूंच्या पावनचरणी अशी प्रार्थना करते की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो आणि तुमचे इच्छित मनोरथ पूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, संपत्ती आणि समाधान प्राप्त होवो. तर सर्वात पहिला आपण बघूया की चांगले कर्म करणे म्हणजे काय. केवळ दानधर्म करणे, पूजापाठ करणे किंवा इतरांना मदत करणे एवढेच नव्हे, चांगले कर्म म्हणजे शुद्ध हेतूने केलेले कोणतेही कार्य. जेव्हा तुम्ही निस्वार्थ भावनेने कोणत्याही फळाची अपेक्षा न करता कर्म करता तेव्हा ते चांगले कर्म ठरते आणि या चांगल्या कर्माची शक्ती ही खूप मोठी असते. आपले दत्तगुरू हे त्रिगुणात्मक आणि सर्वव्यापी आहेत. ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचे स्वरूप आहेत. त्यांची कृपा आपल्या जीवनात अनेक प्रकारे कार्य करत असते. तर जेव्हा आपण चांगले कर्म करतो तेव्हा दत्तगुरूंची कृपा आपल्यावर बरसते. मग या कृपेमुळे काय होतं ते आपण बघूया. सर्वात पहिल्यांदा आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी होते. म्हणजेच तुमच्या प्रारब्धात जर मोठे दुःख किंवा समस्या असतील तर तुमच्या चांगल्या कर्मांमुळे त्याची तीव्रता कमी होऊ शकते. त्यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण देते. एखाद्या व्यक्तीला गंभीर आजार होणार असेल, पण त्याच्या चांगल्या कर्मामुळे तो आजार सौम्य होऊ शकतो किंवा तो व्यक्ती लवकर बरा होऊ शकतो.
दुसरं आहे, संकटांना तोंड देण्याची शक्ती मिळते. म्हणजेच अनेकदा आपल्या जीवनात अचानक मोठी संकटे येतात. अशा वेळी जर आपले कर्म चांगले असतील तर दत्तगुरू आपल्याला त्या संकटांना धैर्याने आणि शांतपणे तोंड देण्याची शक्ती देतात. आपल्याला योग्य वेळी योग्य बुद्धी सुचते आणि त्या संकटातून मार्ग निघतो. तर तिसरं आहे, सकारात्मक दृष्टिकोन मिळतो. म्हणजेच चांगल्या कर्मांमुळे आपल्या मनात सकारात्मक विचार येतात. आपण जगाकडे आणि आपल्या समस्यांकडे अधिक सकारात्मकतेने पाहू लागतो. त्यामुळे अडचणी असूनही आपण आनंदी राहू शकतो आणि त्यावर मात करण्याचा मार्ग आपण शोधू शकतो. चौथा आहे, योग्य मार्गदर्शन मिळते. म्हणजे अनेकदा जीवनात आपल्याला काय करावे हे समजत नाही. अशा वेळी जर आपले कर्म शुद्ध असतील तर दत्तगुरू आपल्याला योग्य व्यक्तीच्या माध्यमातून किंवा आपल्या अंतर्मनातून योग्य मार्गदर्शन करतात. त्यामुळे आपण चुकीचे निर्णय घेण्याचे टाळतो आणि योग्य मार्गावर चालतो. पाचवा आहे, आध्यात्मिक उन्नती होते. चांगले कर्म हे केवळ भौतिक स्तरावरच नव्हे तर आध्यात्मिक स्तरावरही आपल्याला मदत करतात. निस्वार्थ सेवा, ध्यान आणि भगवत चिंतन यांसारख्या कर्मामुळे आपली आध्यात्मिक प्रगती होते आणि आपण आत्मज्ञानाच्या मार्गापुढे जातो. आता हे समजून घेणे महत्त्वाचे आहे की दत्तगुरूंची कृपा म्हणजे कोणतीही जादूची छडी नाही जी फिरवली आणि आपल्या सगळ्या समस्या एका क्षणात दूर झाल्या. अनेकदा लोकांना असे वाटते की जर ते चांगले कर्म करत असतील तर त्यांच्या जीवनात कोणतीही समस्या येऊ नये, पण ते शक्य नाही, कारण प्रारब्धाचे भोग आपल्याला भोगावेच लागतात. फरक फक्त इतका पडतो की चांगल्या कर्मांमुळे त्या समस्यांना सामोरं जाण्याची आपली मानसिक आणि आध्यात्मिक शक्ती वाढते. आपल्या जीवनात समस्या आल्यावर निराश होऊ नका. आपल्या कर्मावर विश्वास ठेवा आणि दत्तगुरूंच्या कृपेवर श्रद्धा ठेवा. केलेले चांगले कर्म कधीही व्यर्थ जात नाही. ते आज नाही तर उद्या नक्कीच आपल्याला फळ देते. या दृष्टीने पाहिल्यास आपल्याला जीवनातील समस्यांकडे अधिक सकारात्मक दृष्टीने पाहता येईल. आपल्याला हे समजले की समस्या या केवळ आपल्याला त्रास देण्यासाठी आलेल्या नाहीत, तर त्या आपल्या परीक्षा घेण्यासाठी आणि आपल्याला अधिक मजबूत बनवण्यासाठी आलेल्या आहेत. आणि या परीक्षेत दत्तगुरूंची सूक्ष्म कृपा नेहमी आपल्यासोबत असते.
आता या व्हिडिओचा निष्कर्ष काय आहे? तर चांगले कर्म असूनही समस्या येतात, कारण आपले प्रारब्ध शिल्लक असते. पण त्या चांगल्या कर्मांमुळे आणि दत्तगुरूंच्या कृपेमुळे त्या समस्यांची तीव्रता कमी होते आणि आपल्याला त्यातून मार्ग काढण्याची शक्ती मिळते. त्यामुळे नेहमी चांगले कर्म करत राहा आणि दत्तगुरूंच्या कृपेवर विश्वास ठेवा. हाच जीवनाचा खरा मार्ग आहे. तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिल्यांदा येऊन जाईल.